माननीय प्रांताधिकारी सो प्रांत कार्यालय इचलकरंजी. विषय: परभणी संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायांची तात्काळ सुटका करावी. अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करा. दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची विटंबना दत्ता सोपान पवार, वय वर्ष बेचाळीस, राहणार मिर्झापूर, तालुका जिल्हा परभणी या माथेफिरू इसमाने केल्याची घटना घडली आहे. स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौम हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारे कृत्य आहे. देशामध्ये व राज्यांमध्ये विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा. परभणी येथे संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायांची तात्काळ सुटका करावी. अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करावे. वरील सर्व विषयांवर राज्य शासनाने गंभीर विचार करून तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल. कळावे. संतोष एस आठवले, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना. युसुफभाई तासगावे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. इम्रानभाई सनदी, जिल्हा अध्यक्ष एम I am Kolhapur. Sameer Vijapure, Kolhapur जिल्हा संपर्क प्रमुख. सचिन माने बापू, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष. हुसेन मुजावर, कार्याध्यक्ष, दलित महासंघ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
संविधानाचा. हम सब एक है, हम सब एक है. आवाज दो, अरे आवाज दो.
जय भीम. जय मध्ये सेंटरला हो.
आपले देशभक्त बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पूर्ण भारताला एक संविधान एक केलेला एक संविधान नेमणूक केलेली आहे. अशा संविधानाचं उल्लंघन करणाऱ्या नराधमाला याची चौकशी करून कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही सर्व दलित पॅन्थर, मुस्लिम सर्व अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं आमची मागणी आहे. तसेच इचलकरंजीमध्ये काही दिवसापूर्वी शांतता सुव्यवस्था भंग करणाऱ्या काही लोकांच्यावर त्यांची चौकशी करून कुराण हे पवित्र कुराण असल्यामुळे त्याची त्याला कॅन्सरसारखा रोग असं त्यांनी वक्तव्य करून सर्व समाजातील हिंदू मुस्लिम सर्व अल्पसंख्याक समाजाची ज्यांनी भावना दुखवली त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही सर्व जण या ठिकाणी प्रांतांच्याकडे मागणी करतोय आणि यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी न झाल्यास आम्ही या ठिकाणी शांततेनं उपोषण सुद्धा करणार आहोत अशी या ठिकाणी मी सांगतो, थांबतो. जय भीम.
टार्गेट करत असेल तर त्याला पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना, त्याचबरोबर महाराष्ट्रातली दलित आणि मुस्लिम सेना एकत्रित येऊन मोठ्या पद्धतीने याचा विरोध केला जाईल. <clears throat> इथून पुढच्या काळामध्ये आंबेडकरी समुदायावर परभणीमध्ये जे काही गुन्हे दाखल केले ते गुन्हे सरकारने तात्काळ मागे घ्यावेत. शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाचं तात्काळ पुनर्वसन करावं आणि ज्यांनी अमानुष्य अत्याचार आमच्या दलित बौद्ध बांधवावर केले आहेत अशा पोलिसांच्यावर कडक कारवाई करावी, अशा स्वरूपाची मागणी घेऊन आपण आज इचलकरंजी प्रांत कार्यालयाच्या समोर प्रांतांना आपण निवेदन देतो. आणि काल परवाच्या इचलकरंजी शहराच्या या काही मोर्चाच्या दरम्यान या ठिकाणी मुस्लिम धार्मिक भावना दुखावल्याबद्दल हे सगळा मुस्लिम समुदाय या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. त्यांचाही या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करतो की मुस्लिम समाजाला <clears throat> target करणं हे भारतीय संविधानाच्या विरोधी आहे. मुस्लिम समाज सुद्धा हा भारताचा एक घटक आहे, तो संविधानानं बांधलेला एक घटक आहे आणि तो अल्पसंख्याक जरी असला तरी आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि इचलकरंजी शहरामध्ये इथून पुढच्या काळामध्ये आपण दलित मुस्लिम आघाडी करून या ठिकाणचे समाजाची सुरक्षितता म्हणून आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. आणि या संदर्भातलं हे जे काय <clears throat> वक्तव्य केलेलं आहे, वादग्रस्त वक्तव्य वक्तव्य करणाऱ्या संतोष बाळ महाराज कोळींच्यावर या ठिकाणी प्रशासनानं कायदेशीर कारवाई करावी ही एक देखील आपली या ठिकाणी मागणी आहे. आणि या मागणीचं निवेदन या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांनी घ्यावं अशी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती व्यक्त करतो. धन्यवाद. डिसेंबर इचलकरंजी प्रांत कार्यालयाच्या समोर इचलकरंजी शहर आणि परिसरातील तमाम दलित आणि बौद्ध समाजाच्या वतीनं काल परवा जी परभणीतली जी घटना असेल त्या घटनेच्या निषेधार्थ, त्याचबरोबर काही विशिष्ट इचलकरंजीतल्या काही विशिष्ट संतोष बाळ महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. दहा डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये एका माथेफिरू माथेफिरू नाही, तो समाजकंटकच आहे. या समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आणि त्याच्या निषेधार्थामध्ये आंबेडकरी समुदायानं, संविधानप्रेमी समुदायानं या ठिकाणी बंदची घोषणा केली. त्या बंदच्या घोषणेमध्ये बंद करत असताना काही विघ्नसंतोषी लोक त्या बंदमध्ये सहभागी झाले आणि त्या आंदोलनाला गालबोट लावायचा प्रयत्न केला. आणि म्हणून तिथल्या जिल्हा प्रशासनाने, तिथल्या पोलीस प्रशासनाने आमच्या बौद्ध समाजाला वेठीस धरून कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि म्हणजे जे संविधानाच्या माध्यमातून, संविधानाच्या चौकटीतून जे आंदोलन करत होते, अशा निष्पाप आपल्या बौद्ध समाजावर लाठी हल्ला, काठी हल्ला करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात, या गुन्ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे गुन्हे दाखल करत असताना सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा त्यामधला आपला जो युवक होता, जो एल एल बी करत होता, त्या एल एल बी करणाऱ्या युवकाचा पोलीस न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि या मृत्यूस जबाबदार म्हणून तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि तिथल्या पोलीस प्रमुखांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.